हे मोदीकृत भाजपाचे षडयंत्र, ईव्हीएमवर शंका व्यक्त करत राऊतांचा घणाघाती आरोप. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यात पहिल्या टप्प्यातील पाच जागांसाठी मतदान झालेलं असून आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडतंय. या दरम्यान काही मतदान केंद्रावर तांत्रिक बिघाडामुळे ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदारांना माघारी जावं लागल्याचं पाहायला मिळालं. याच संदर्भात ठाकरे गटाचे नेते खासदार SANJAY RAUT यांनी सवाल केला असता त्यांनी भाजपवर हल्लाबोल केला. अमरावतीमध्ये तर कुठेही अघोरी कृत्य होऊ शकेल. वर्ध्यामध्ये भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं आणि मग मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो. आणि संध्याकाळनंतर त्या ईव्हीएम मशीन चालू होतात आणि नंतर ज्यांना हव्या आहेत त्या झुंडी तिथे उभ्या राहतात. सकाळी येणाऱ्या मतदारांना ना उमेद करणं, निराश करून परत पाठवणं हे या निवडणुकीच्या यंत्रणेतील मोदीकृत भाजपाचे षडयंत्र आहे, असं म्हणत ठाकरे गटाचे नेते खासदार SANJAY RAUT यांनी घणाघाती आरोप केला आहे.
मी आपल्याला वारंवार सांगतो की आधी झालेल्या पाच निवडणुका विदर्भातल्या या आठ आणि प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडणुकाच जिंकतील, तेच जिंकतील असं वातावरण आहे. आम्ही पस्तीस प्लस पस्तीस प्लस तीस आणि पस्तीस हा साधारण आमचा टार्गेट आकडा आहे. आम्ही तेवढ्या जागा जिंकतो. या आठ जागांमध्ये आठीच्या आठी जागा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस जिंकत आहे.
सर, वर्धा आणि अमरावतीमध्ये सकाळच्या सुमारास ईव्हीएम मशीन बंद पडले, त्यामुळे मतदारांचा.
हे वारंवार होत आहे किंवा केलं जाईल. वर्धा असेल, अमरावती असेल, अमरावतीमध्ये तर कोणतेही अघोरी कृत्य होऊ शकतं. बरं, वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली, उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले, अमरावतीत जाऊन आले. ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबाला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो. आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या ईव्हीएम मशीन चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झोंडे येऊन उभ्या राहतात. पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नाउमेद करणं, निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजपचे षडयंत्र आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.